नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Good morning. आज ना हे ना घाट चाललेलं आहे मित्रांसोबत. मित्राचा फोन आलाय सकाळी, आपल्याला जायचंय बैल पळवायला. म्हणजे बैल घाट काय भरलेला नाही, पण त्यांना पळवायला जायचंय. आम्ही कुठं फिरायला चाललो ना की अर्धा तास लेट उठतात, म्हणजे उरकायला, आणि परत म्हणणार की तुझ्यामुळे उशीर झालाय. काय आणले थांबा, तुमची गोष्ट सांगते. आणि ना आजच्याला आहे ना सकाळ सकाळ मित्राचा फोन आला का तेव्हा लवकर उठून आंघोळ बिंघोळ करून बघा ना कसं मेकअप झालाय. हो इकडे यावं एक मिनिट, बघा कसे तयार होऊन चाललेले. असे ना मी कुठे बाहेर निघालो ना, आम्ही म्हणलं ना जायचं की असे पटकन कधीच तयार होत नाही. आणि आज मित्राचा फोन आल्याबरोबर लगेच तयार होऊन चाललेले.
मग तुम्हाला एक सांगू का, तयार होऊन चाललो म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी ना मी आंघोळ झाली ना फक्त डोक्याला तेल लावायची मदत आणि मी निघालो घराच्या बाहेर. आली ना पावडर लावी ती, क्रीम आहे कसली क्रीम लावी ती, गन बिन लावून रोज पाठवते. हीच मा मेकअप करून पाठवते मला बाहेर.
मग नको का टकाटक जायला पाहिजे. मग किती लवकर उठले ते सांगते. आता तसं पण आम्ही बाहेर कुठे फिरायला चालल्याच्या नंतर ना लवकरच उठत नाही म्हणायला. मी उठायल्याशिवाय तर उठत नाही.
तुला यायचं का?
पण असं होतं मी आले असते, पण नको पाऊस येते. तुम्हाला काय पाऊस लागणार नाही, मला लागतो पाऊस. यांना काय पाऊस बिऊस काय नसणार आहे.
चल ना, तुमच्या पण होते ना बैल?
हा आमच्याकडे मुंबईला आहे.
चल
नाश्ता करायचा आहे यांना. किती वाजता जायचंय तुम्हाला सांगा पटकन.
नाही जायचं आता.
ना आता जायचंय, पोरं येतीलच नाही ना.
इकडे यायला हवा सज्जे.
आले लगेच मित्र एका फोनवरती सकाळ. अहो, काय सकाळ सकाळ माझ्या नवऱ्याला उठवता.
काळच तिच्यात मी
ते इकडून या ना मग गोरे दिसतात.
नको आता.
जायचंय का? जा मग आता काय.
काय रे,
चला आपल्याला जायचं चकडेला बैल पळवायला. सौर माहिती ना तुम्हाला? सौर्य माहिती आहे ना लावायला ना?
माहिती ना त्याला आपली सौर्य बैल लागत मोठे धावून
सौर्य दाखवतो, सौर्याची बैल पण दाखवतो.
हा ओमजीत दादा माहिती आहे सगळ्यांना. ओमजीत दादा कमेंट बॉक्स मध्ये सांगा ओमजीत दादाला ओळखता का नाही?
चकडी पावसामुळे बैल बरं झालं आरामावरती बैल पळवा जायचंय. चला
कुठली
मला पण बैलगाड्याचं खूप नाद आहे. मी पण जाणार होते बैल पळवायला, पण हे काय मला नेणार नाही, कारण की सगळी पोरं आहे. तसं घाटात कुठं पण घाट असल्यावरती मी जायची बरं का गाड बघायला पहिली लग्नाच्या आधी. लग्न झाल्यापासून गेलीच नाही, कारण की लग्न मे मध्ये झाले आणि त्याच्यानंतर ना काही कुठला घाटच भरला नाही. आता आज जायचं होतं पण सगळी पोरं आहे आणि घाट पण नाही आहे, मुळात ते नुसते पळवायला चालले ते. आता हे चालले ते पटकन यांच्याकडे फोन देते, त्यांना फोन लागतोय. जाऊ द्या यांना पण घाटात. बघा आजची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आम्ही आता निघालोय. अमोल आहे, रोहन बसलाय माग. सौरभच्या घरी आता काय 10 मिनिटात पोहोचन. तिथे गेला आम्ही तुम्हाला गोठा बिठा सगळं दाखवतो सौरभचा.
हॅलो, करंट लोक सेंटर करंट.
हाय सौरभ शेठ शिवले, त्यांचा हिंदी केसरी दावण. इकडे दोन गोरे. हे त्यांचा राहण्याची व्यवस्थेचं घर आहे मोठं.
आतली बैल दाखव ना पुढची.
थांबे सौरभ शेठ, याचं नाव काय आहे मोठ्या बैलाचं?
हा वजीर आहे, वजीर.
वजीर.
जुना बैल आहे आपला.
सगळ्यात जुना बैल भाऊचा. आणि हा आज यायला नाही जाय कॅप्टन छकडीला आणायला.
हा कॅप्टन आज याला नाही जा पळवायला.
बघू शकता जुन्या मी बऱ्याच वर्षात जुन्या बंदीच्या काळापासून आधीपासून मोठा बैल याच्याकडे. हा आता पण पळतोय आणि आज याला नाही आणलं छकडीला हाणायला. कसं आहे बाबू, पीटी का नाही डायरेक्ट पीटी. याला हलवत पण नाही रे जागच्यावरून. ए ए बाबा तरी
रोहन बोलो बोलो.
हे
सर सर सर.
दोन दोन वाघ पाळल्यात. हायला फुटाय झालाय रे. अमोल शेटने आता धरलाय वाघ. अलगुल टाकायची तयारी चालू आहे जोरात. सौरभ शेटची काय राणी आणि हा गौरीच काय नाव त्या पंडित.
पंडित.
अलगुस टाकायचं नियोजन चाललंय. बैल चांगला मोठा आहे.
मागे ना, मागे ना.
ईस टाकायचा ना फक्त अलगुस.
रोहन शेठ जा धरायला.
अमोल शेठ
मी डायरेक्ट फायनलला छाती लावणार.
तुमच्या वासाने बैल गार होते जरा जा.
फायनलला छाती लावड्या.
हा ना
मोकळ्या मोकळ्या धरायचीच नाही बैल.
तुम्ही कोणी?
चेअरमन चालवला आता कॅप्टन घेऊन चालले. नियोजन कॅप्टन आणि चेअरमन आणि मध्ये राणी आणि नियोजनाचा बादशाह आहे सौरभ शेठ.
नाही, नाही, नियोजनाचा बादशाह आमचा.
आणि हे त्यांचे रावदादा साळुंके नियोजनाचे बादशाह.
राहून दादा साळुंकी.
आता बरं गाडी आता निघणार. पाऊस तर आलाय लय.
येऊच लागते हा.
चला जाऊ द्या,
बैल भरून ती आली. आता आम्ही निघालोय. गाडी गुतली होती पण सौरभ शेटनी पावर लावली, गाडी काढली.
ढकलून काढली.
तर ती चालल्या पिकअपमध्ये, आम्ही इकडे चाललोय अमोल शेटच्या व्हॅनमध्ये. चला.
चला आता डायरेक्ट घाटात गेला दाखवतो. छकडे काही झोपते आहे. सौरभ शेठ, त्यांचे मित्र रोहन शेठ आणि अमोल शेठ डावरे.
हे रोहन शेठ आमची जॅकी आहे सगळी एकदम.
जॅकी आणि एकदम छाती नाही क्वालिटी म्हणून सगळ्यात बरं टॉपचा ड्रायव्हर आता गाडीत बसवलाय
ड्रायव्हर कुठे आहे?
ड्रायव्हर गाडीत बसलेला आहे त्या.
आम्ही. बघू आता घाटात गेलो कसं नियोजन होतंय, कोणत्या छात्या मोडत्यात आणि कोणत्या बरगाड्या मोडत्यात. बैल आता आमच्या पुढे चालू आहे पिकअप मध्ये. आता आम्ही 5 जण आहे गाडीत.
ते नाव आहे.
बैल उतरायचं काम चालू आहे. गाडी
घाटावर आलोय. त्यात आता लय लपडी घातली आम्ही उलटी पालटी. हे माग उघडी जाते.
छकडी घेतली खाली.
सायजी अक्की पहिले घेतले आता खाली. सौरभ छोटा दुसरा बैल घेतो खाली. कॅप्टन घेऊ द्या. कार्यकर्ते याच्यावरून छकडी घेऊन. हा मग नियोजन सांगा कसं आहे आता, कोण कांच्या खाली झोपायचं आहे जरा.
आज सांग ना नियोजन कसं काय जरा सांग ना एवढं.
चेअरमन उजवीला आहे आणि कॅप्टन डावीला
हां
इकडे ना सांग ना चेअरमन कोणता आहे.
आहे. दिसन ना आता पाळताना त्यांना काय नाही.
बरोबर कार्यक्रम ना. हे कार्यकर्ते कसे दोघं सांगा, आपलं अमोल शेट कसं नियोजन कसं असते?
अमोल शेट हे कोरेगावचे आणि ते सुशांत भाऊ शिरवलीचे.
हां हां. आणि ड्रायव्हर कुठले जरा ड्रायव्हरची माहिती आहे?
ड्रायव्हर वैष्णव अण्णा आगळमे सातेवरून आलेत, त्यांचे एक जोडीदार आहेत आणि अजून दोन लोणावळ्यावरनं पाहुणे आले, ते वरती बसलेत आपले.
हां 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 हां. नाही तर अमोल शेटला पण शिकवा ना तुम्ही जरा छकडी बिकडी ट्रेन करा तुम्ही जरा.
होईल ना आता ते रेसल त्यांनाच द्यायचे.
आता सोडायचं काम चालू आहे, थोडा म्हणजे झोपण्या येणार लगेच. सौरभ शेट भुंगा आला भुंगा. जॅकी जॅकी
हो, कसा काय झाला फेरा?
तुफानी जोरात झालाय जोरात.